आता बातम्या पाहूया पावसासंदर्भात. अकोल्यामध्ये मुसळधार पाऊस बरसतोय. रस्त्यांना नदीचं स्वरूप आलेलं आहे. संततधारेमुळे धरणं देखील भरलेली आहेत. तर नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. अकोला जिल्ह्यामधील अकोट तालुक्यातल्या अकोलखेड गावामध्ये नदीच्या पुराचं पाणी शिरलेलं आहे. अकोलखेड गावामधील अनेक रस्त्यांवरती नदीचं स्वरूप झालेलं आहे. दरम्यान काल सकाळपासूनच अकोला जिल्ह्यामध्ये अनेक भागामध्ये मुसळधार पाऊस झालाय. त्यामध्ये सातपुडा पर्वतरांगामध्ये देखील संततधार पाऊस सुरू आहे. या पावसामुळे अकोल्यामधल्या सर्वच धरणामधील पाण्याची पातळी ही मोठ्या प्रमाणात वाढली आहे. अकोल्यातील अकोट तालुक्यातल्या पोपटखेड धरणामध्ये देखील मोठ्या प्रमाणात पाण्याची पातळी वाढली आहे. अचानक आलेल्या नदीच्या पुरामुळे अकोलखेड ग्रामस्थांचे हाल होत आहेत आणि काल रात्री गावकरी देखील रस्त्यावरती जमा झाले होते. प्रचंड गोंधळ या ठिकाणी पाहायला मिळाला. दरम्यान कालपासूनच संबंधित विभागानं नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिला होता.
आम्ही गावकऱ्याच्या वतीनं प्रत्येक वेळेस शासनाला मागणी केली की बाबा आम्हाला संरक्षण भिंत देण्यात यावी, यावर शासन कुठल्याही प्रकारचा निर्णय घेत नाही आहे. अशामुळे आमच्या गावात भरपूर नुकसान असं होत आहे.
तर भविष्यात काय धोका होऊ शकते आणखी असं काही?
भविष्यात आता नदीपात्रात म्हणजे आमच्या गावाची जे झोपडपट्टी आहे किंवा गावाचा उर्वरित भाग जो आहे खालच्या साईडचा हा पाण्यात येत असल्यामुळे त्यांचं भरपूर नुकसान होत आहे.
अच्छा.